आपल्या बरोबर आहेत मनसेचे मुंबईचे प्रमुख sandeep deshpande, जे स्वतः मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आहेत. संदीप, जर आपण पाहिलं तर मुंबई हे देशाची आर्थिक राजधानी आहे. इथे बऱ्याच गोष्टी या विश्वासावर होत असतात. लिखापडी तर होतच असते, पण त्याही पेक्षा वेगवेगळ्या व्यापारी कंत्राट, वेगवेगळ्या व्यापारी गोष्टी, उद्योग उद्यम या सगळ्या गोष्टी विश्वासावर होत असतात. राज आणि uddhav thackeray यांची युती विश्वासावर व्हायला हवी, पण ती होताना दिसत नाहीये. हा विश्वास नेमका कुठे कमी पडतोय, कोणाकडून कमी पडतोय?
<clears throat> बघा, मी तुम्हाला फक्त थोडासा भूतकाळात घेऊन जाईन, म्हणजे असं खूप नाही पण एक 10 वर्षापूर्वीच्या 2014 आणि 2017. 2014ला आम्ही युतीचा प्रस्ताव दिला होता त्यांना, त्यांनी होकार भरला होता. आम्ही एबी फॉर्म जे द्यायचे होते विधानसभेच्या वेळात ते एबी फॉर्म देणं थांबवलेलं की चर्चा होते म्हणून. आणि त्याच्यानंतर अचानक उद्धव ठाकरेंनी फोन घेणं बंद केलं. त्यांनी असं सांगितलेलं की आमच्याशी अनिल देसाई आणि अनिल परब बोलतील. दोघांनीही फोन उचलले नाहीत, बाळा नांदगावकर साहेबांचे आणि नितीन सरदेसाईंचे. आणि शेवट आम्हाला नाईलाज असतो, म्हणजे अगदी शेवटच्या मोमेंटला आम्ही नाईलाज असतो एबी फॉर्म सगळ्यांना वाटले. 2017लाही तीच घटना घडली. माझे सहकारी संतोष दुरी हे सुद्धा मातोश्रीवर गेलेले. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंचं वाक्य असं होतं की 26 जानेवारीला, साधारण वाटतं 21 जानेवारी का 20 जानेवारीला ते गेले होते. 26 जानेवारीला आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर युती तोडतोय, एकदा ते लग्न तुटलं की आपण साखरपुडा करायला मोकळे, हे सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचं वाक्य होतं. त्यानंतर त्यांची युती तुटली, पुन्हा फोन घेणं बंद झालं, सगळ्या गोष्टी. तर दोन वेळेला आमचा या पद्धतीने विश्वासघात झाला. तर तिसऱ्या वेळेला विश्वास ठेवायचा तर तो कुठल्या गोष्टींवर ठेवायचा आणि कुठल्या म्हणजे त्याला काय बेस असला पाहिजे तो विश्वास ठेवायला, हा नंबर 1चा मुद्दा. नंबर 2, जी मुलाखत ज्याच्यावरनं हे सगळं चालू झालं, जी राजसाहेबांनी दिली होती, त्या मुलाखतीमध्ये कुठेही राजकीय दृष्ट्या आपण एकत्र यावं असं राज ठाकरेंनी म्हटलेलं मला आठवत नाही, मला दिसत नाही, मी त्यातनं तो अर्थ काढत नाही. आता कोणी काय अर्थ काढावा ज्याचा त्याचा विषय आहे, पण मला तरी त्यातनं तो अर्थ निघालेला दिसत नाही. पण जबरदस्तीने तो अर्थ घेतला आणि त्यांनी प्रतिसाद दिला वगैरे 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 त्यांचं म्हणणं आहे. मग या गोष्टीला आता एक महिना होत आला, एक महिन्यात असं काय ठोस पाऊल, जर मला युती करायची आहे तर रोज सकाळची पत्रकार परिषद घेऊन आणि रोज सकाळी आम्ही सकारात्मक आहोत हा भोंगा वाजवून युती होऊ शकेल का? त्याची एक प्रोसेस असते, त्या गोष्टी घडण्याची एक प्रोसेस असते. या प्रोसेसची कुठेही संबंध नाही, पण रोज म्हणायचं आम्ही सकारात्मक आहोत, त्याच्या दृष्टीने पाऊल नाही टाकायचं. म्हणजे तुमचं बोलणं आणि तुमचं वागणं याच्या कृतीमध्ये आणि कथनात भरपूर अंतर आहे.
नाही, पण आता तुमच्यासारखे जे लोक आहेत त्यांना राज आणि उद्धव हे भाऊ म्हणून एकत्र हवेत की शिवसेना आणि मनसे हे पक्ष म्हणून एकत्र हवेत?
बघा, ते भाऊ आहेत ही तर गोष्ट कोण नाकारू शकत नाही, म्हणजे ते सत्य आहे, ते काही नाकारता येत नाही आणि ते बदलताही येणार नाही मनात आलं तरी. मला असं वाटतं की सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे त्याच्यामध्ये की राजकीयदृष्ट्या एकत्र यायचं आहे का, असेल तर त्याचा निर्णय हा दोन्ही पक्षाचे नेते घेतील. त्याच्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा विषयच नाहीये. माझ्यासारखा कार्यकर्ता जो राजसाहेब निर्णय घेतील त्याला फॉलो करू आम्ही. पण मुळात असं आहे की जर तुम्हाला खरोखर यायचं होतं, जसं मी तुम्हाला सांगितलं की बाळा नांदगावकरांना राजसाहेबांनी पाठवलं होतं मातोश्रीवर 2017ला युती करायची होती, एक प्रस्ताव घेऊन पाठवलेला. असा कुठलाही प्रस्ताव ना पडद्याच्या मागणं, मी अत्यंत जबाबदारीने बोलतो राजेश, ना पडद्याच्या मागणं ना पडद्याच्या पुढनं कुठनंही आत्तापर्यंत ह्या क्षणापर्यंत आलेलं नाही.
बघा, एका बाजूला भाजप आणि दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे हे दोघंही राज ठाकरेंचे हितचिंतक म्हणून वावरताना दिसत आहेत, समोर येताना दिसत आहेत, काहीतरी चर्चा करताना दिसत आहेत, थेट राज ठाकरेंना भेटताना दिसत आहेत. पण शिवसेनेचा असा एकही नेता, मोठा नेता की जो या सगळ्या प्रक्रियेमध्ये असतो, तो ना गेल्या काही दिवसांमध्ये शिवतीर्थवर आला, ना राज ठाकरेंच्या कोणत्या एखाद्या कार्यालयात आला किंवा त्यांना कुठे भेटला, असं घडत नाहीये. मग रोज असं संजय राऊत बोलून तुमच्या राजकीय चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काम करताय.
मला असं वाटतं रोज हे बोलून यांना संबंध जोडायचे आहेत आमच्याबरोबर का आमचे इतरांशी असलेले संबंध तोडायचे, हा महत्वाचा विषय आहे. यांचा नेमका उद्देश काय आहे याच्याबद्दल आमच्या मनात संपूर्णपणे शंका आहे. त्याचं कारण असं की तुम्ही जेव्हा बोलताय तेव्हा त्याच्याप्रमाणे कृती पण करायला पाहिजे, तर तुमच्यावर विश्वास बसतो. नुसतंच बोलून तुम्हाला आमचे लोकांशी असलेले संबंध तोडायचे आहेत का तुमच्याशी संबंध जोडायचे आहेत याच्याबद्दल आमच्या मनात निश्चितपणे शंका आहे.
आता जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरेंकडून एकनाथ शिंदेकडे जवळपास 100हून जास्त लोक म्हणजे नगरसेवक हे गेलेले आहेत. दुसरीकडे भाजप सुद्धा 100 पार करण्याचा किंवा 150चं टार्गेट घेऊन चाललेलं आहे, तेही आपल्या परीने प्रयत्न करतायत आणि तुमचा पक्ष हा स्वतः प्रयत्न करतोय. आता उद्धव ठाकरेंचा पक्ष हा काहीसा खंगलेला आहे मुंबई महानगरपालिकेच्या पातळीवर, कारण 100 नगरसेवक माजी आजी माजी नगरसेवक गेल्यामुळे मी हे बोलतोय, पण त्यांनाही 100 पेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणण्याचं त्यांचं स्वप्न असू शकतं. मग अशा परिस्थितीत मनसेला कुठे मुंबईत उभं राहायला जागा आहे का?
निश्चितपणे जागा आहे आणि आमची जागा भक्कम आहे, बळकट आहे आणि भरपूर आहे.
युतीमध्ये म्हणतोय मी, युतीमध्ये.
युतीमध्ये बघा, युती करायची, कोणाबरोबर करायची, नाही करायची, एकटं जायचं, हा सर्वस्वी निर्णय हा सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचा आहे आणि तो निर्णय योग्य वेळी घेतील.
पण तोपर्यंत तुम्हाला रोज असं बोलून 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 डॅमेज केलं जात आहे, याच्याकडे तुमच्या पक्षाचं कधी लक्ष आहे का?
नाही, मी तुम्हाला तेच सांगतो ना, निश्चितपणे आहे. म्हणून तर आज आम्ही सांगितलं की तुम्हाला आमच्याशी संबंध जोडायचे आहेत, आमच्याशी संबंध तोडायचे आहेत. रोज उठायचं आणि मराठी माणसासाठी आम्ही एकत्र यायला सकारात्मक आहोत म्हणायचं, पण कृतीत काही करताना दिसायचं नाही. मला असं वाटतं याची दखल सुद्धा मराठी माणूस घेतोय.
बघा, आपण जर पाहिलं या दोन पक्षांच्या बाबतीत तर मनसेकडे raj thackeray हे स्वतः प्रचंड मोठे मास लीडर आहेत, पण अमित ठाकरेंचा परफॉर्मन्स होत नाहीये. तिकडे जर आपण शिवसेनेकडे पाहिलं तर आदित्य ठाकरे मंत्री म्हणून यशस्वी झाले, ते त्यांचं काम करत होते वगैरे, तुम्ही त्याच्याशी सहमत होणार नाहीत, पण माझे ठाम मत आहे की मंत्री म्हणून ते यशस्वी झाले, नेता म्हणून यशस्वी नाही झाले. पण त्यांचे वडील हे नेता म्हणून अपयशी ठरलेले आहेत, कारण त्यांना एवढे अचानक एवढे 40-45 लोक सोडून गेलेत. परत जे सोडून गेले त्याच्यापेक्षा जास्त नंतर गेलेले जे काही त्यांचे बंडखोर आहेत ते निवडून आलेले, ज्यांनी उठाव केला ते, त्यामुळे हे संपूर्ण क्रॉस कनेक्शन आहे. मग आदित्य ठाकरे raj thackeray यांच्या अंडर काम करणार की uddhav thackeray यांच्या अंडर अमित ठाकरे काम करणार? हे झाला एक भाग. दुसरा भाग असा आहे, अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यामधल्या कॉम्बिनेशनचा कधी तुमच्या पक्षामध्ये विचार चर्चा वगैरे असं काही झालं का? काय ते झालेलंच नाहीये की ते करायची काही गरजच पडली नाहीये?
नाही, मुळात असं आहे की या गोष्टीचा विचार कधी होईल जेव्हा काहीतरी युतीबद्दल काही पॉझिटिव्ह किंवा काही संकेती किंवा असं काही होईल, तर स्वतः काही दिसत नाहीये. त्यामुळे या गोष्टींचा विचार आमच्या मनात काय म्हणजे आपण जागेपणी कशाला स्वप्नात सुद्धा आला
पण हा पक्ष एकत्र म्हणजे हे दोन्ही भाऊ एकत्र यावे असं खूप लोकांना वाटतंय, विशेषतः कोकण किनारपट्टीवरच्या लोकांना वाटतंय.
नाही. नाही, मुळात असं आहे की बघा, लोकांची इच्छा असणं, मराठी माणसांसाठी त्यांनी एकत्र येणं, हे सगळ्या गोष्टी मान्य आहेत. त्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत असं मलाही वाटतं. पण शेवट प्रश्न विश्वासाचा येतो. तो तुम्ही दोनदा आम्हाला फसवलाय, त्याचे तिसऱ्यांदा कसा काय विश्वास ठेवायचा त्या गोष्टींवर? ती साधी एक छोटी कोंबडी असते ना, तिला पण तुम्ही दोनदा दाण्याचा आमिष दाखवलं आणि दिले नाही, तिसऱ्यांदा ती जवळ येत नाही. त्या कोंबडीचं वजन 1 किलो असतं, मेंदूचं वजन 10 ग्रॅम असतं, त्याला कळतं. आम्ही तर 70-1 किलोची माणसं आहोत, आमच्या मेंदूचं वजन 1.25 किलो आहे. हे तर आम्हाला कळणार ना निश्चितपणे की दोनदा फसवलंय आपल्याला, तिसऱ्यांदा आपण फसायचं नाही. जर तुम्हाला खरोखर काहीतरी तुमच्या मनात इच्छा असेल तर रोज पत्रकार परीक्षा घेण्यापेक्षा तुम्ही कृती करा.
नाही नाही, पण मला एक सांगा, ते ठीक आहे, माझा शेवटचा प्रश्न. नाही नाही संदीपजी, माझा शेवटचा प्रश्न, विश्वास पहिला कोणी कोणावर ठेवायचा? राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर ठेवायचा, आदित्य ठाकरेंनी अमित ठाकरेंवर ठेवायचा, की अमित ठाकरेंनी आपल्या काकांवर ठेवायचा, की उद्धव ठाकरेंनी मनसेवर ठेवायचा? कोणी कोणावर पहिला विश्वास ठेवायचा? कारण मी जसं म्हटलं, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, इथे बऱ्याचशा गोष्टी या विश्वासावरच होतात. मग या दोन भावांमधल्या किंवा या दोन पक्षांमधला कोणी कोणावर पहिला विश्वास ठेवायचा?
बघा, विश्वास हा तुमच्या वागण्यातनं निर्माण होत असतो. असा काय मी आजपासून राजेश्वर विश्वास ठेवतो असं म्हणून येत नाही.
तुमचं वागणं, तुमचं बोलणं, तुमचे माझे संबंध ह्याच्यातला विश्वास तयार होत असतो. ते जर नसतीलच तर विश्वास निर्माण कसा होणार आहे?
तिथेच खरं गडबड आहे का?
मला असं वाटतं दोन वेळेला आम्ही विश्वास दाखवून आम्ही पुढे गेलो, आम्ही दोन पावलं पुढे टाकले, आम्ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचलो. म्हणजे त्यावेळेला बाळा नांदगावकर साहेब मातोश्रीवर गेले, खालच्या मजल्यावर होते, पण वरच्या मजल्यावरनं खालच्या मजल्यावर uddhav thackeray आले नाहीत. बाळा नांदगावकर दादरवरून बांद्रापर्यंत गेले. हा फरक आहे. आता तुम्ही ठरवायचं, जनतेने ठरवायचं की कोणी विश्वासाला पात्र आहे आणि कोण नाहीये.
बाळा नांदगावकर राज ठाकरेंचा निरोप घेऊन किंवा त्यांच्या आदेश बरहुकूम शिवाजी पार्कहून बांद्र्याला गेले, पण दुसऱ्या मजल्यावर असलेले uddhav thackeray हे काही पहिल्या मजल्यावर किंवा तळ मजल्यावर आले नाही. आता उद्धव ठाकरेंनी बांद्र्यावरून मातोश्रीतून शिवतीर्थवर यावं आणि तरच विश्वास दृढ होईल किंवा विश्वास बसेल असं मनसेच्या काही नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना वाटतंय. कारण दोन वेळा ठाकरेंकडून म्हणजे थोरल्या ठाकरेंकडून विश्वासघात झालाय. आता मुंबईसारख्या शहरामध्ये इतर सगळ्या गोष्टी करत असताना विश्वास हेच एक सूत्र असतं आणि जसं sandeep deshpande म्हणतायत तर विश्वास हे आपल्या वागण्यातून, बोलण्यातून आणि आपल्या देहबोलीतून व्यक्त करायचं असतं. तर आता ते व्यक्त करणं उद्धव ठाकरेंना जमणार की नाही हाच खरा प्रश्न आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, हा जर विश्वास उद्धव राजना देऊ शकले नाहीत आणि राज आदित्यला देऊ शकले नाहीत तर ही युती होत नाही. भले सामान्य माणसांना काय वाटेल ते वाटू दे, संजय राऊत हे रोज मनसेचं चारित्र्य हनन किंवा त्यांच्या चारित्र्यावर, राजकीय चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काम आणि संशय निर्माण करण्याचं काम करत असतील, पण तरीही राज ठाकरेंच्या डोक्यात काहीतरी वेगळंच चाललंय. कॅमेरा पर्सन असीम भुरेसह मी राजेश कोत्रेकर, शिवाजी पार्क, मुंबई, time.